प्रथमतः मला वाढदिवसानिमित्त माझे लोणावळेकर नागरिक असतील, माझे बांधव, माता भगिनी असेल, त्याच्या मीडियाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात शुभेच्छा आल्यात. मी खरंच त्यांच्या मी ऋणी आहे. असंच प्रेमभाव त्यांच्याकडनं माझ्यावरती राहावं असे मी देवाकडे प्रार्थना करतो. आणि यांनी मला वाढदिवसानिमित्त ज्या शुभेच्छा दिल्या त्या शुभेच्छा मी वाया जाऊन देणार नाही. पुढच्या भविष्यात येणाऱ्या इलेक्शनमध्ये मी त्यांनी ज्या काय त्यांच्या इच्छा अपेक्षा असतील मी पूर्ण करायचा प्रयत्न करेन. त्या कुठल्याही इच्छा असतील, म्हणजे कामाच्या स्वरूपात असेल, त्यांच्या अडचणीच्या स्वरूपात असेल, यांनी कुठल्या असेल, त्या मी खडे उतरायचा प्रयत्न करेन. आता थोडक्यात बोलायचं झालं तर मी सर्वसामान्य लोकांचाच चाहता आहे. मी जनतेसाठी काही करत आहे. माझे मायबाप, माव बहिणी जे का आहे जनता, त्यांच्यासाठी मी खडे उतरायला तयार आहे. आणि त्यांचे कुठल्याही अडचणी असू द्या, कुठल्याही माध्यमातल्या असू द्या, म्हणजे मी आतापर्यंत करत आलो आणि पुढेही मोठ्या प्रमाणात जर उद्या माझ्या कुठली जबाबदारी मोठी आली तर मी मोठ्या प्रमाणात त्यांना मदत करून त्यांना मी प्रयत्न करणार परत सगळे प्रश्न सोडवायचा. आज मला वाढदिवसानिमित्त सह्याद्री वाहिनीच्या माध्यमातून माझ्या शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी जो मला त्यांनी हे केला त्याबद्दल मी खरंच त्यांचे आभार मानतो. आणि सर्वांनी माझ्या वाढदिवसानिमित्त सर्वांनी मला कुठल्या ना कुठल्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून, इतर कुठल्या माध्यमातून मला शुभेच्छा व्यक्त करायचा प्रयत्न केला व त्यांनी मला शुभेच्छा दिल्या. मी सगळ्यांचं आभार मानतो. धन्यवाद.